अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यभरातील आणि जिल्ह्यातील तालुक्याच्या शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांसाठी लक्षवेधी आंदोलन केलं. राज्यातील सातारा जिल्ह्यात कोयना धरण झालं, 64 वर्ष उलटून घेतली तरीही कोयना प्रकल्पग्रस्त नागरिकांच्या समस्या अद्यापही सुटल्या नाही. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील ठाणे तहसीलदार कार्यालय, भिवंडी तहसीलदार कार्यालय, शहापूर कार्यालय या ठिकाणी हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष विठ्ठल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यात तहसील कार्यालय येथे सल्लागार किसन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
माझं नाव किसन जाधव, पिंपरी. आमच्या अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही इथे तहसीलदार कार्यालय येथे आम्ही आंदोलन करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आम्हाला जमीन मिळाली पाहिजे, आम्हाला नागरी सुविधा मिळाल्या पाहिजेत, आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि पोट खातेदारांना जमीन मिळाली पाहिजे. अशा आमच्या भरपूर मागण्या आहेत. परंतु प्रमुख मागण्यांमध्ये आमचा गावठाणाचा सर्वे होऊन गावठाणाच्या मधील अतिक्रमण हटवली पाहिजेत. आणखी आमच्या उर्वरित जमिनी या लवकरात लवकर आम्हाला मिळाल्या पाहिजेत, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.